नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज जो आपण घटक घेणार आहोत शब्दाच्या जाती. या शब्दाच्या जातीमध्ये आपण विकारी, अविकारी हे शब्द पाहिले. विकारी म्हणजे सवय, सवय म्हणजे ज्या शब्दामध्ये बदल होतो त्याला आपण सवय असे म्हणतो आणि अविकारी त्यालाच आपण अव्यय असे म्हणतो. अव्यय म्हणजे ज्या शब्दामध्ये बदल होत नाही. आता पहा, त्याच विकारी या घटकातील आपण नाम हा घटक आज अभ्यासणार आहोत. नाम म्हणजेच पहा, नाम या नाम या घटकाची व्याख्या काय? नाम म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या ठिकाणाच्या किंवा ठिकाणाच्या वस्तूच्या किंवा पदार्थाच्या नावास नाम असे म्हणतात. नाम म्हणजे काय? सरळ सरळ जर समजा एखादी व्यक्ती नाव म्हणजे काय, दिलेलं जे काही नाव आहे त्याला काय म्हणायचं? नाम असे म्हणतात. म्हणजे एखादी व्यक्ती असेल किंवा ठिकाण असेल, पदार्थ असेल किंवा वस्तू असेल, याला जेही काही नाव दिलं जातं त्याला नाम असे म्हणतात. मग नामाचे प्रकार, मग नामाचे मुख्य प्रकार किती आहेत? तीन आहेत. नामाचे मुख्य प्रकार, मुख्य प्रकार तीन आहेत. मुख्य प्रकार तीन. मग मुख्य प्रकार तीन कोणते आहेत? पहिला आहे सामान्य नाम, सामान्य नाम. दुसरा आहे विशेष नाम, विशेष नाम आणि तिसरा आहे भाववाचक नाम. नामाचे किती प्रकार आहेत मुख्य? तीन. पहिला आहे सामान्य नाम, दुसरा विशेष नाम, तिसरा आहे भाववाचक नाम. आता त्यापैकी आपण पहिला जो नामाचा प्रकार आहे सामान्य नाम तो पाहू. आता पहा, सामान्य नाम म्हणजे समान गुणधर्मामुळे प्राप्त होणाऱ्या नावास काय म्हणायचं? सामान्य नाम असे म्हणतात. आता पहा, सामान्य नामची व्याख्या काय आहे? समान गुणधर्मामुळे प्राप्त होणाऱ्या नावास सामान्य नाम असे म्हणतात, असे म्हणतात. आता पहा, जर समजा एखादा घटक आहे किंवा गट आहे, त्याच्यातील जे काही गुण आहेत हे कसे असतील? समान, म्हणजे कसे असतील? सारखे असतील. तर त्याला जे काही नाव दिलं जातं त्यालाच काय म्हटलं जातं? सामान्य. आता उदाहरणार्थ मुलगा आहे, ज्याच्यामध्ये सर्व मुलांमध्ये सारखेच काय असतात? गुणधर्म असतात. किंवा नदी आहे किंवा पर्वत आहे किंवा गाव, शहर इत्यादी. हे जे काही उदाहरण आहेत, मुलगा म्हणजे कोणताही मुलगा किंवा नदी कोणतीही नदी किंवा पर्वत कोणताही पर्वत, म्हणजे याच्या गुणधर्मामुळे काय झालेलं आहे, जे काही नाव दिलं गेलेलं आहे, म्हणजेच या गटाला जे काही नाव दिलेलं आहे त्यालाच काय म्हणायचं? सामान्य नाम. आता पहा, सामान्य नाम हे जातीवाचक असते. जातीवाचक, जातीवाचक म्हणजे काय? त्याच्या जातीनुसार त्याला काय दिलं जातं? नाव दिलं जातं. जातीवाचक असतात. सामान्य नामे काय असतात? जातीवाचक असतात. आता त्याच्यानंतरचा जो प्रकार आहे तो आहे विशेष नाम. सेकंड नंबरचा जो प्रकार आहे.